ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी चंद्रपूरच्या सभेत मुनगंटीवार यांच्यासोबत मोदी शिंदेंची टिंगल उडवली. मोदींना फक्त एकाच पेपरची भीती वाटते, त्याचं नाव बॅलेट पेपर. कारण मोदींची लाट फक्त ईव्हीएममध्ये आहे. जर लोकसभा निवडणूक ईव्हीएमने झाली तर भाजप चारशे जागा जिंकेल आणि बॅलेट पेपरवर निवडणूक झाली तर भाजप चाळीस जागा जिंकेल. मित्रांनो, तुम्हाला जर ईव्हीएम नको असेल तर सोशल मीडियावर प्रत्येक कमेंट बॉक्समध्ये हॅशटॅग ईव्हीएम हटाव बॅलेट पेपर लाव असं लिहा. महाराष्ट्राची वाट लावून गुजरातचा विकास फक्त तीन लोकांनी केला, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित Pawar. धनराज चौधरी म्हणतात, कमळी शेचाळ, बारामती घड्याळ, कल्याण शिंदे गट, बाकी सर्व अफवा आहेत.
त्या एका मुलाने विचारलं की तुम्हाला सगळ्यात कोणत्या पेपरची भीती वाटत होती? दुसरा मुलगा जास्त चाणाक्ष होता, तो म्हणाला त्यांना बॅलेट पेपरची भीती वाटते. नरेंद्र मोदी म्हणतात मी रात्री झोपतच नाही, देशासाठी काम करतो. आम्ही खूप संशोधन करण्याचा प्रयत्न केला, रात्री काय काम करतात, मग लक्षात आलं पेगॅसिसवरून हे दुसऱ्यांचे कॉल ऐकतात. देशासाठी खूप काम करू नका, झोपत जा. याच्यानंतर आपल्याला झोपणारा माणूस पंतप्रधान पाहिजे. रात्री निस-, नैसर्गिक पद्धतीने झोपणारा माणूस निवडा जो पंतप्रधान असेल, कारण की जो झोपत नाही तो चांगला विचार करू शकत नाही, मानसिक संतुलन त्याचं बिघडते. म्हणजे अत्यंत थापाड्या माणूस जसं म्हणतात, त्यांचं मोदी आडनाव नसतं तर कदाचित नरेंद्र थापा असं आडनाव राहील. त्यांनी असं लिहिलं की वो कभी नेहरू बनना चाहते हैं पर अकल नहीं, वो कभी इंदिरा बनना चाहते हैं पर कलेजा और जिगर नहीं, वो मनमोहन बनना चाहते हैं लेकिन डिग्री नहीं. तीन सभा आम्ही घेणार आहे राहुल नार्वेकरांच्या मतदारसंघात, हा माणूस निवडूनच नाही आला पाहिजे. की नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भाजप ज्या पद्धतीने सरकार चालवत आहेत ती छुपी आणीबाणी आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही कलमाचा वापर केलेला नाही, पण सगळ्या यंत्रणा मोडकळीस आणलेल्या आहे आणि म्हणून आमचा नरेंद्र मोदी आणि अमित शहांना विरोध आहे. हे स्पष्ट सांगताना मला हे आपल्याला सांगितलं पाहिजे की आम्ही सामाजिक कार्यकर्ते वगैरे म्हणून आपल्यासमोर उपस्थित झालेलो नाही. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की आपण सगळेजण यावेळेस विचारपूर्वक पद्धतीने मतदान करून भाजपच्या एकाही उमेदवाराला निवडून द्यायचं नाही, नरेंद्र मोदींचं सरकार पाडायचं. समाजात त्यांनी प्रचंड तेढ निर्माण केलेली आहे. त्यासाठी खोटेपणावर आधारित सिनेमे काढणं, अक्षय कुमार सारखे पाळीव अभिनेते आणणं, त्यांना सांगणं अशी स्टोरी घ्या त्याच्यावर सिनेमा काढा. आतापर्यंत कॅनडाचा सिटीजन होता, आता झाला भारताचा नागरिक, त्याला लगेच तिकीट दिलं तिकडून पंजाब का हरियाणामधून. यांनी सगळं केलं तर चालते. आणि ते सोनिया गांधींनी भारतीय नागरिकत्व घेतलं, बेकाय बेकायदेशीरपणे त्या इथं राहिल्या नाही, बाकायदा सात वर्ष झालं भारतीय माणसाशी लग्न झाल्यावर त्यांनी योग्य कायदेशीर प्रक्रिया करून नागरिकत्व घेतलं, तरी इटालियन बाईला पंतप्रधान करणार का हे म्हणणारे. आता मग कॅनडाच्या माणसाला कसं दिलं तुम्ही तिकीट?
यांनी सगळं केलेलं चालते आणि दुसऱ्यांनी काही केलं की यांना चालत नाही. मग हे संस्कृती, धर्म, इटालियन हे ते सगळं आणतात. यांची जी दुतोंडीपणा आहे ती पद्धत आपण ओळखली पाहिजे. नरेंद्र मोदी, अमित शहा या सगळ्याच गोष्टींमुळे, जे आपण त्याला फालतूगिरी असं म्हणू, ती करत असल्यामुळे ते समाजामध्ये येण्यासाठी घाबरतात. ते काय राहुल गांधी नाही आहे निडरपणे समोर येण्यासाठी, हा फक्त छातीचे मापं सांगतो, लोकांसमोर येत नाही. राहुल गांधी समोर येतात लोकांना, अरे भाई आप आओ, आपका क्या कहना, यहाँ बैठो, करून दाखवा असं एकदा, विचारू दे त्या माणसाला प्रश्न तुम्हाला सगळ्यांसमोर. तुम्ही तर आता दहा वर्ष होत आले, एक प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही. दोन लहान मुलं नरेंद्र मोदींना तिथे प्रश्न विचारतात जाऊन एकदा, म्हणजे गोष्ट आहे का आपली काल्पनिक. ते प्रश्न विचारतात की तुम्ही एवढे मोठे पंतप्रधान झाले, शिकले, कारण यांना ते वाटते की बाबा मुलांनी आपल्याजवळ येऊन असे प्रश्न विचारले पाहिजे, कारण का पंडित नेहरूंना असे मुलं घेराव करून बसायचे वगैरे, म्हणून आपणही तसंच करायचं. मग हे बसायचे तिथं. त्या एका मुलाने विचारलं की तुम्हाला सगळ्यात कोणत्या पेपरची भीती वाटत होती? याच्याकडे काही उत्तरच नाही. दुसरा मुलगा जास्त चाणाक्ष होता, तो म्हणाला त्यांना बॅलेट पेपरची भीती वाटते. ई व्ही एमच्या घोटाळ्यामधून आणि साशंकतेने निवडून येणाऱ्या या सरकारबद्दल आम्हाला शंका आहे. ई व्ही एमवरूनच आपल्याला मतदान करायचं आहे, तरीसुद्धा जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी मतदानाला जायचं आणि भाजप विरुद्ध मत करायचं. भित्रेपणा यांचा पराकोटीला गेलेला आहे. त्यामुळे पेगेसिससारखा व्हायरस आणून, सॉफ्टवेअर तंत्रज्ञान आणून इतरांच्या मोबाईलमध्ये पाळत ठेवायची, कोणाशी कोण बोलतात ते लक्षात ठेवायचं, त्याच्यावर त्यांनी पाळत ठेवायची. नरेंद्र मोदी म्हणतात मी रात्री झोपतच नाही, देशासाठी काम करतो. आम्ही खूप संशोधन करण्याचा प्रयत्न केला, रात्री काय काम करतात, मग लक्षात आलं पेगेसिसवरून हे दुसऱ्यांचे कॉल ऐकतात. माझं स्पष्ट मत आहे, खूप देशासाठी काम करू नका. म्हणजे नरेंद्र मोदींना माझं सांगणं आहे, देशासाठी खूप काम करू नका, झोपत जा. याच्यानंतर आपल्याला झोपणारा माणूस पंतप्रधान पाहिजे. रात्री निस नैसर्गिक पद्धतीने झोपणारा माणूस निवडा जो पंतप्रधान असेल, कारण की जो झोपत नाही तो चांगला विचार करू शकत नाही, मानसिक संतुलन त्याचं बिघडते. आज या चंद्रपुरातून हे बोलताना आपल्याला नक्की सांगायला पाहिजे की मोहन भागवत यांना जी काही झेड प्लस सुरक्षा दिलेली आहे, त्यांनीच विचारलं आहे काही जणांना की मला कशासाठी झेड प्लस सुरक्षा दिली, एवढं काय गरज नाही आहे. कारण का त्यांना लक्षात आलेलं आहे कशासाठी दिली. त्यांना झेड प्लस सुरक्षा त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी दिलेली आहे, कुठे जातात, कोणाशी काय बोलतात, आपल्या विरुद्ध काही षडयंत्र करतात का. कारण हुकुमशहाचं एक महत्त्वाचं लक्षण असतं की आपल्या जवळच्या लोकांवर पण ते विश्वास ठेवत नाही.
आणि म्हणून आर एस एसचे प्रमुख मोहन भागवत हे नरेंद्र मोदींच्या नजरकैदेत आहेत, ते स्वतंत्र नाही. इलेक्ट्रोल बॉन्ड नावाचा जो काही यांनी एक महाभ्रष्टाचार केलेला आहे दोन हजार सतरापासून सातत्याने सुरू आहे, इतिहासातील सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हटला जाईल अशा प्रकारचा आहे. कारण की याच्यामध्ये एक षडयंत्र आहे. भ्रष्टाचार करणारे जे डायरेक्ट माणसं असतात ना, मला इतके पैसे आणून दे, मग बॅगमध्ये लपून ठेव, ड्रॉवरमध्ये, असा हा भ्रष्टाचार नाही आहे. हा भ्रष्टाचार विचारपूर्वक पद्धतीने षडयंत्र करून की आपल्याला मोठ्या मोठ्या उद्योगांकडून फंडिंग मिळालं पाहिजे, आपला पक्ष श्रीमंत झाला पाहिजे, यासाठी हा प्रकार दोन हजार सतरापासून केलेला आहे. आणि आज भाजप ही जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे, सगळ्यात मोठा राजकीय पक्ष आहे जो सगळ्यात जास्त श्रीमंत जगामध्ये आहे. आणि म्हणून भाजपशी लढणं सोपं नाही हे लक्षात घ्या. पण मग आपल्याला ना आठवलं पाहिजे वाक्य, don't underestimate power of a common man. आपण सामान्य माणसं, पैशाची आपल्याला काही गरज नाही. यांनी जी सवय लावली आहे ना आपल्या अनेक जणांना, काय म्हणतात त्याला, कॅश घ्या आणि वोट द्या. आता लोक हुशार झालेले आहेत, ते म्हणतात पैसे द्या, मतं आम्ही कुणाला द्यायचे ते ठरवतो. तुम्हाला काय ठरवायचं ठरवा, पण भाजपला मत देऊ नका. पैशाच्या बाबतीचा निर्णय तुम्ही घ्या. सगळ्या भ्रष्ट लोकांना यांनी आपल्यामध्ये घेतलेला आहे. लोकसभेत त्यांचे सध्या तीनशे तीन लोक आहेत आणि हे म्हणतात आमचे तीनशे तीन उमेदवार आहेत, तीनशे तीन प्रतिनिधी आहेत, संसद सदस्य आहेत. पण एक लक्षात घ्या, याच्यामध्ये केवळ एकशे चौतीस जणं हे यांचे ओरिजिनल भाजपचे आहेत. लक्षात घ्या, तीनशे तीन पैकी केवळ एकशे चौतीस जण केवळ भाजपचे आहे आणि एकशे एकोणसत्तर खासदार हे दबाव टाकून भ्रष्ट मार्गाने, ईडीच्या मार्गाने शिडी चढून इथं आणलेले आहे. याच्यामधले सत्याहत्तर तर तीनशे तीन मधले Congress चेच आहेत. त्यामुळे यांची ओरिजिनल ताकद अत्यंत कमी आहे, लक्षात घ्या. आणि या निवडणुकीमध्ये भारतातल्या लोकांनी ठरवलं तर अडीचशे पर्यंत यांची घसरण होणार आहे. जर कोइलेशन गव्हर्नमेंट आलं, पूर्ण बहुमताचं सरकार आलं नाही, नरेंद्र मोदींची कुवत नाही, स्वभाव नाही आणि नैसर्गिकरित्या त्यांच्यामध्ये ती ताकद नाही की ते कोइलेशन म्हणजे मिलीजुली सरकार ते चालू शकतील अशी त्यांच्यामध्ये बुद्धिमत्ता नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक वेगळंच सरकार आलेलं आहे, त्याला आपण असं म्हणू शकतो एक फुल दोन हाफ. एक भाजप आहे, एक पळून गेलेले पळून नेलेले Shivsena आहे आणि एक राष्ट्रवादी Congress फोडून नेलेले काही लोक आहेत.
धनुष्यबाण एकनाथ शिंदेना दिलं, Shivsena एकनाथ शिंदेना दिलं, घड्याळ अजितदादांना दिलं, राष्ट्रवादी त्यांना देऊन टाकलं, तरीसुद्धा यांची एवढी घाबरगुंडी उडालेली आहे की लोक यांना मानणार नाही, यांना माहीत झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही एकनाथ शिंदेची Shivsena आणि अजितदादांची राष्ट्रवादी ओरिजिनल नाही हे सगळ्यात जास्त पहिले कोणाला कळलं असेल तर हे भाजपला कळलेलं आहे. भाजपला नक्की माहीत आहे की हे ओरिजिनल नाहीत. आत्ता सत्ता स्थापनेपुरती यांचा उपयोग होऊ शकतो, नंतर यांचा काही उपयोग नाही हे भाजपला कळल्यामुळे आता त्यांना सांगत आहेत की ठीक आहे, उमेदवार एक दोन तुमचे द्या, पण कमळाच्या चिन्हावर लढायचं का? तुम्ही कपट आणि छळानी राष्ट्रवादीचं घड्याळ घेतलं, छल कपट करून उद्धव ठाकरेंच्या हाल अपेष्टा करून तुम्ही त्यांचं धनुष्यबाण घेतलं. आता तुम्हाला विश्वास नाही तुमच्यावर, कर्तृत्वावर, कारण की हे कर्तृत्ववानच नाही, यांचं कर्तृत्व भ्रष्टाचारावर आधारित आहे. एकनाथ शिंदेसोबत जे पळून गेले त्यापैकी अनेक जण एकनाथ शिंदेना सोडून परत ओरिजिनल शिवसेनेमध्ये येण्यासाठी तयार आहेत. मी आपल्याला नावं वाचून दाखवतो. साधारणतः एक डझन आमदार आहेत जे पळून गेलेले, जे परत येण्यासाठी तयार आहेत. त्याच्यामध्ये आहे श्रीनिवास वनगा पालघर. आमची मीटिंग झाली आहे पालघरला निर्भय बनोची, कदाचित त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं असेल परत चला त्याच्यामध्ये शिवसेनेमध्ये. श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीन कुमार तळे बाळापूर, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, प्रकाश आबिटकर राधानगरी कोल्हापूर. हे बारा जण Shivsena उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहेत. कारण की त्यांना लक्षात आलं आहे आपलं या माणसासोबत भविष्य नाही, ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही. राष्ट्रवादीचे सुद्धा अनेक जण परत येणार अशी बातमी आलेली आहे. शरद Pawar यांच्याकडे ते परत जाणार असं म्हणतात. आता उद्धव साहेबांनी आणि शरद Pawar साहेबांनी एकच ठरवलं पाहिजे की एकदा विकल्या गेलेला नेता पुन्हा परत घेतला जाणार नाही. जर उद्धव साहेबांनी ठरवलं नाही, शरद Pawar साहेबांनी ठरवलं नाही, तर आम्ही मतदार ठरवणार की एकदा विकला गेलेला नेता पुन्हा निवडून देता येणार नाही. आपल्याला कुठेतरी थोडीफार इमानदारी शिल्लक असलेले लोक निवडून देता येतील आणि तसे निवडून देण्यासाठी आपण सगळेजण पुढाकार घेतला पाहिजे. नरेंद्र मोदींच्या खोटं बोलण्याबद्दल मी खूप जास्त काही सांगत नाही, ते सततच खोटं बोलत असतात. पण एक फार गमतीशीर खोटं आहे ते मी सांगतो मुद्दाम, बाकी तर तुम्ही व्हिडिओ पाहत असता. म्हणजे अत्यंत थापाड्या माणूस जसं म्हणतात, त्यांचं मोदी आडनाव नसतं तर कदाचित नरेंद्र थापा असं आडनाव राहील.
हे म्हणतात आठ लाख पन्नास हजार संडास एका आठवड्यात बांधले. चौऱ्याऐंशी संडास म्हणजे याचा अर्थ एका मिनिटात बांधले, म्हणजे याचा अर्थ पाच सेकंदात सात संडास बांधले. आता साधा विचार करा इथे सगळ्यांनी, पाच सेकंदात सात संडास बांधतो हा माणूस, तेवढ्या वेळात आपली होत पण नाही. एवढं जास्त खोटं बोलायचं असते का? आणि लोक ऐकतात. मग कधी सांगतो की दररोज एक युनिव्हर्सिटी मी काढतो, दररोज I I T एक स्थापन करतो, द हर दुसरे दिन एक I I am मैं निकालता हूँ. काही खोटं बोलता तुम्ही. एक लक्षात घ्या की आपल्याला ते प्रचंड महामूर्ख आणि बिंडोक समजत आहेत. त्यामुळे आता अलर्ट होण्याची गरज आहे. हे दाखवून दिलं पाहिजे की आपण सगळे ओरिजिनल डिग्री असलेले शिकलेले लोक आहोत. अनेक खोटे नाटे पसरवणारे जे खूप आहेत, आता हे खोटं नाटंसुद्धा खरं मानणारे लोक आहेत, हे दुर्दैव आहे. मग एक तत्व असते की खोटं बोलणाऱ्यांना माहीत आहे तो खोटं बोललेला आहे आणि ऐकणाऱ्यांना माहीत आहे तो खोटं बोलला आहे, तरी ते खरं मानत आहेत. अशा वेळेस ते खोटं राहत नाही. आणि म्हणून आपल्याला हे सत्य जे आहे नवीन स्वरूपाचं आपल्याला प्रस्थापित करावं लागेल. नरेंद्र मोदी सतत नाटकी पद्धतीने जे करतात, आमचे मित्र विश्वंभर चौधरी फार चांगलं सांगतात त्यांच्याबद्दल, जे काही कपडे बिपडे. आता तर एक शेवटचा भयानक फोटो आला होता असा, म्हणजे कशासाठी तुम्ही असं करता? एक त्या व्हॉट्सअपवर आलं होतं, ते मी वाचून दाखवतो तुम्हाला, तुम्ही वाचलं असेल काही जणांनी, ते फार चांगलं काही काही जण लिहायला लागलेत. त्यांनी असं लिहिलं की वो कभी नेहरू बनना चाहते हैं पर अकल नहीं, वो कभी शास्त्री बनना चाहते हैं पर सादगी नहीं, वो कभी इंदिरा बनना चाहते हैं पर कलेजा और जिगर नहीं, वो राजीव बनना चाहते हैं पर दूरदृष्टि नहीं, वो मनमोहन बनना चाहते हैं लेकिन डिग्री नहीं. आपल्याला ह्या लोकांना ओळखता आलं पाहिजे जे निवडणुका आल्या की बेटी बचाव म्हणतात आणि निवडणुका झाल्या की बलात्कारी बचाव म्हणतात. ब्रिज ब्रिजभूषण सिंग यांचा खासदार, यांचा मंत्री, ज्याच्यावर बलात्काराचे, सेक्शुअल हॅरेसमेंटचे, लैंगिक त्रास दिल्याचे आरोप आहे, ते पण भारतासाठी ज्यांनी मेडल आणलेलं आहे ऑलिम्पिकचं, अशा महिलांनी, कुस्तीगीर महिलांनी आरोप केले, तेव्हासुद्धा नरेंद्र मोदींनी या बलात्कारी लोकांची बाजू घेतलेली आहे. हा यांचा परिवार आहे. हे म्हणतात आता मोदी गॅरंटी. मोदी गॅरंटी म्हणजे काय काही आपल्याला समजत नाही. कशाची गॅरंटी यांनी दिली? एक बाई फार फिरत होती व्हॉट्सअपवर, हे आल्यावर सगळ्या या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जाईल, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जाईल, ही बाई काही ना काही सांगायचा प्रयत्न करत होती सगळ्यांना. आणि तिचं म्हणणं काय होतं, तिने सांगितलं सात फेरो की गॅरंटी तो मुझे भी दी थी.
या माणसाजवळ गॅरंटी नावाची कोणतीही गोष्ट नाही. आपण लोकांना उल्लू बनवू शकतो याचा प्रचंड आत्मविश्वास आणि त्याच्यामुळे फुगलेली छाती, याच्यातून आपल्याला तावडीतून या संविधान सोडवायचं आहे आणि म्हणून ही लढाई आहे. गरिबांसाठी काम करणारं सरकार आपल्याला पाहिजे. काम करून, प्रयत्न करून त्याच्या त्याच्यामध्ये यश नाही आलं तर आपण ते समजू शकतो, परंतु काहीच न करता केवळ जाहिरातबाजी करायची हे चुकीचं आहे. मला शेवटचा मुद्दा मांडला पाहिजे की या महाराष्ट्रातले भाषणखोर, जसं दरोडेखोर शब्द असतो तसा एक नवीन शब्द लक्षात घ्या, भाषणखोर. महाराष्ट्रातले भाषणखोर, किंचाळणारे नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला कलुषित केलेला आहे. वकील म्हणून मला वाईट वाटते हे सांगताना आपल्यासमोर, हा कबुली जबाब देताना मला वाईट वाटते आपल्यासमोर की भारतीय संविधानाच्या चिंधड्या उडवण्याचं काम इथल्या विधानसभेच्या दालनात झालेलं आहे, जे राहुल नार्वेकर यांनी केलेलं आहे. मी काही कोणाची बाजू इथे मांडत नाही, परंतु ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंचा छळ करण्यात आलेला आहे, मानसिक छळ एखाद्या राजकीय नेत्याचा केलेला आहे आणि जो निर्णय राहुल नार्वेकर यांनी त्यांना सांगितल्यानुसार दिलेला आहे, त्या निर्णयाने महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत ताणतणावाचं राजकारण सुरू केलेलं आहे. सतत भीतीखाली जगणारे राजकीय नेते, झोप न येणारे राजकीय नेते या सगळ्या प्रकारामुळे वाढलेले आहेत आणि याच्यासाठी दोषी असलेले, याच्यासाठी गुन्हेगार असलेले तीन लोक आहेत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा Pawar. ज्यांना संविधानावर प्रेम असेल, जे बाबासाहेब आंबेडकरांनी घट्ट धरून ठेवलं आपल्या हातामध्ये की या संविधानानुसार देश चालला पाहिजे, ज्यांना त्या संविधानावर प्रेम असेल त्यांनी यावेळेस भाजपला आणि या बंडखोरांना मत द्यायचं नाही. आणि म्हणून आपला मुद्दा हा राहुल नार्वेकरांशी संबंधित नाही. आम्ही विश्वंभरन मी तर आम्ही तिथे सभा घेण्याचं ठरवत आहे राहुल नार्वेकरांच्या सगळ्या इथे जाऊन तीन सभा आम्ही घेणार आहे राहुल नार्वेकरांच्या मतदारसंघात. हा माणूस निवडूनच नाही आला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या त्रासातून एक माणूस तयार झालेला आहे, एक माणूस उभा आहे ताठ कण्यानी, ज्यांचं कण्याचं ऑपरेशन झालं तरी तो माणूस ताठ कण्याने उभा आहे आणि निर्भयपणे उभा आहे, जो या नरेंद्र मोदींच्या दहशतवादी प्रकारच्या राजकारणाला, दबाव तंत्राला उत्तर देतो आणि त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे.
एक माणूस भारतामध्ये उभा आहे ज्याचा पप्पू म्हणून छळ करण्यात आला, ज्याला हिनवण्यात आलं, चिडवण्यात आलं. त्यांनी सांगितलं की मैं कितना भी मुझे चिडाव, मैं आपके तरफ प्यार ही दे, दे दूंगा. मोहब्बतचं दुकान लावणारा हा माणूस निर्भयपणे उभा आहे नरेंद्र मोदींच्या हिंसाचाराच्या विरुद्ध, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आणि अमित शहाच्या दडपशाही विरुद्ध. त्याचं नाव आहे राहुल गांधी. असे नेते तयार करण्यासाठी नरेंद्र मोदींचे धन्यवाद की हे लोक आता लोकशाही वाचवणार आहेत.
गिरीश ढवळे म्हणतात, बघताय ना सत्तर वर्षांचा हिशोब मागणाऱ्यांची इलेक्टोरल बॉन्डचा हिशोब द्यायला किती फाटली आहे. किशोर गायकवाड म्हणतात, मोदीनंतर खोटं बोलण्यात फडणवीस यांचा नंबर लागतो. सरोदे साहेबांना कडक सॅल्यूट. देवेंद्र फडणवीस हे ज्ञानेश्वर माऊलीमधले विसोबा शास्त्री आणि ग्राम जोशी आहेत. चार आमदार निवडून आणायची पात्रता नाही. भाऊसाहेब आव्हाड म्हणतात, पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर, औषधे, बी बियाणे, खते, किराणा, कपडे, mobile recharge, two wheeler, four wheeler, tractor, truck, शाळा, कॉलेजचे शिक्षण प्रचंड महागले आहे.